त्यात तुम्ही आज अलेगावात येणार होता म्हणून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती काही मॅसेज पडला की साहेब अलेगावमध्ये येणार आहेत की त्यांना बा आपण मराठा आरक्षणाविषयी या संदर्भात मग तुमचं ओबीसीतून मराठा आरक्षणाला काय मत आहे तुमचं हे जाणण्यासाठी एवढा मॅसेज पडला एवढा <coughs> मॅसेज पडल्यानंतर काहींनी त्याचा टी शर्ट वाढवून पोलिसवाल्यांना काही वेगळं सांगून काही मराठा आपल्या इथल्या अलिगावातल्या मुलांच्या घरी पोलिसवाले पाठवून घरातून त्याला बाहेर काढलं गाडीत बसवलं आणि पुन्हा घरी ठेवलं हे झालं थोडी दहशत झाली दहशत झाली त्याला आता ते थोडंसं बाजूला ठेवू पण तुमचं नेमकं मराठा आरक्षणासाठी तुमचं काय मत आहे आणि आज गेल्या सत्तर वर्षापासून मराठा मराठा समाज हा एकदम हलाकीची परिस्थिती झाली आहे एक तर निसर्गावर लोन आहे दुसरी गोष्ट मार्केट आहे या कथाट्यामध्ये आणि तिसरी गोष्ट म्हणजे राजकीय लोकांची उदासीनता प्रत्येक क्षेत्रामध्ये या मराठा समाजात संपूर्ण आज संपून गेलेला आहे दुसरी गोष्ट मराठा समाजाची मागणी गेल्या एका वर्षापासून एकदम जोरात चालू आहे एक भयानक तीव्रतेनं याच्यामध्ये काही आमदार खासदार काही म्हणण्यापेक्षा सर्वच राजकीय लोक जातीवाद या दृष्टीनं समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतात तर मराठा समाजानं आत्तापर्यंत सभेत कोण्या मीटिंगमध्ये पर्सनल म्हणा किंवाच्या लेवलनं म्हणा कुठं जातीवाद केला आहे आणि ह्या कार्यकर्त्याला तुम्ही तुमच्या आम्ही जर आमच्या समाजाविषयी जर समजून सांगत असोल आमची जर भावना जागृत करत असो तर कार्यकर्त्यांनी थोडस तुमच्या जोरावरती थोडस उड्या मारून नाही आणि समाजात ते निर्माण करणं नाही आमचं म्हणणं आहे की तुमची मराठा आरक्षण मराठा आता ती लायकी आणि अवकाज नाही मोठमोठे आमदार खेटायची जा बा प्रत्येक नेत्याला लेडीज असो का जेंट्स असो त्यांना विचारण्यात गेला महाराष्ट्रामध्ये आणि ते बी रित स्वदसित एकच आहे आम्हाला म्हणणे गोवा चुका झाल्या असतील तर तुम्ही आज प्रशासनला पोलीस प्रशासनाला अधिकार असतील ते त्यांचा करतील आम्हाला त्याला बोलायचं नाही पण कार्यकर्ते काही तुमची आडून कोणीही नाही त्याचे आडून तुमच्या म्हणण्यापेक्षा हे असा गैरवापर करता दोन गोष्टीवर आम्हाला सांगा तुम्ही की याने कसं राहायचं आणि आम्हाला आरक्षणाचा तुमचा हेतू आणि काय क्लिअर मुद्दा आहे ते सांगा साहेब विचारा कशामुळे काय गज बसा सगळी वाट लागली धर्माची त्यांना मनोज काम नाही धंदा नाही आपलं आमच्या लोकांना धन्यवाद सुटल्या वरती तर केलं की मराठा समाजासाठी तुमच्या तो आतापर्यंत पाच पत्र मला जेव्हा जेव्हा माझ्या मुख्यमंत्री असतील सगळे पाच पत्र मी दिले त्याच्यानंतर मी आमरण उपोषण तुमच्या स्टेज वरून बसून करायचं म्हणलं होतं मला मला नाही मी माझ्या घरी बसून एक दिवसाचं आमरण उपोषण राजकीय पुढारणपोषण पण केलं आणि माझ आतापर्यंत एक सिंगल वाक्य तुम्ही कुठं काढा की मराठा समाजच्या विरोधात किंवा मराठा समाजाला मी देऊ नका असं कुठं म्हणजे एक वाक्य कुठलं तरी तुम्हाला भेटलं मिळालं शेवटी मला विधानसभेमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आले उपमुख्यमंत्री आले